येरमाळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्या आणि मुलांच्या शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीचे बिनविरोध गठन करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी लहू बारकुल यांची सर्वानुमते निवड झाली, तर उपाध्यक्षा म्हणून दुर्गा प्रवीण मोरे यांची निवड करण्यात आली. सदस्य म्हणून बालाजी बारकुल, शहनाज सय्यद, मारुती वाघमारे, सविता गायके, सतीश पवार, सचिन बारकुल, राधा लामतुरे, प्रियंका भालेकर आणि गणेश बारकुल यांची निवड करण्यात आली. येरमाळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा या शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी विलास महादेव बारकुल यांची तर अश्विनी श्रीमंत बेंद्रे यांची उपाध्यक्षा म्हणून निवड करण्यात आली असून समितीमध्ये सदस्य म्हणून दत्तात्रय बारकुल, लतीफ सय्यद, विजयकुमार बारकुल, नोबल कांबळे, नाझिया शेख, प्रतिज्ञा वाघमारे, स्वाती बारकुल, ज्योती पंडित, ज्योती मोरे, किरण बारकुल यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. याप्रसंगी निवडणुकीचे कामकाज मुख्याध्यापक अनिल बारकुल, कन्या शाळेचे मुख्याध्यापक ठोंबरे सर यांनी पाहिले. यावेळी सर्व नवनिर्वाचित सदस्य, शिक्षक वर्ग व पालक उपस्थित होते.